टेडा आंबे. तर विषय आहे खोल, कारण आंबे आहेत ते. आणि आंबे काय उन्हाळ्यातच खायचे का मंडळी? तर मग ते कसे प्रिझर्व करायचे, ते पण घरगुती पद्धतीने विदाऊट प्रिझर्वेटिव्ह, तुम्हाला मी आज दाखवते. तर त्याच्यासाठी आंबा लागणार आहे, मिक्सरचं भांडं, चमचा आणि चाकू लागणार आहे. अशा पद्धतीने आंबे कापून घ्यायचे, त्याचे चमच्याने गर काढून घ्यायचा आहे, स्कूप आउट करून घ्यायचा आहे. आणि असं जेवढे मिक्सरचं भांडं भरेल तेवढा गर तुम्ही स्कूप आउट करून घ्या. इथे मी मोठी साईज केशरचा आंबा यूज केलेला आहे आणि प्रिझर्व केलेला केशरचा आमरस खूप छान लागतो मंडळी, नक्की बघाच करून तुम्ही. आणि हां, आता राहिली गोष्ट कोयची. आंबा प्रेमी असल्या कारणाने कोय ही राखीव माझ्यासाठीच असते, तर मी कोय इथे यूज करत नाही. कोय मी माझ्यासाठी स्पेशल बाजूला ठेवते आणि उर्वरित गर मी मिक्सरच्या भांड्यात इथे काढून घेते. आता तीन चमचे साखर मी यूज करते. आंबा जसा गोड आहे त्यानुसार तुम्ही साखर इथे यूज करा. आता गर मिक्सरमध्ये फिरून झालेला आहे, तो मी पॅनमध्ये पोर करून घेते आहे. आणि आता ट्विस्ट सुरू होतोय, ते म्हणजे आता पॅन ठेवायचा गॅसवर आणि हा आमरस अक्षरशः शिजून घ्यायचा आहे आणि साखर जी आपण वापरली आहे ती प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करेलच. आता मी इथे वेलदोडा आणि जायफळ ह्याची पावडर पण करून घेतलेली आहे, ती आपण ॲड करणार आहोत आणि अजून एक उकळी आणून देणार आहोत. आणि हा आमरस चक्क आणि चक्क नऊ ते दहा महिने आरामात डीप फ्रीझरमध्ये प्रिझर्व करू शकता. तर मंडळी बघत काय बसलाय, लागा कामाला आणि मला कळवा तुम्हाला आमरस आवडतोय की नाही ते.